सिंजेंटाचं एन के अडुसष्ट शून्य दोन आणि इतर वाण जिबाऊ भाऊंनी लाव लावलेलं आहे. तर आपण आता इथं काय करणार आहेत, आपल्या सिंजेंटाच्या एन के अडुसष्ट शून्य दोन या वाणाचे आपण हजार दाणे घेणार आहेत. किती? हजार दाणे. आणि इतर वाणाचे किती घेणार आहेत आपण? हजार दाणे. आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल की साहेब हजारच दाणे का बरं? आता आपल्याकडे एक पद्धत काय की आपण काय करतो, एक तर भांड्याला भांडं किंवा अं, साहेब अं, एक पातेल्याला म्हणजे एक बोगण्याला एक बोगणं असे आपण दाणे घेत असतो. परंतु भारताबाहेर जो पण मक्का हा निर्यात होत असतो तो जात असतो आपल्या कशावर? टेस्ट वेटनुसार. आता टेस्ट वेट हे कशाला म्हणतात? जर तुम्ही हजार दाणे जर आपल्या कंपनीचे घेतले म्हणजे सिंजेंटाचे एन के अडुसष्ट शून्य दोनचे घेतले आणि इतर वाणाचे जर तुम्ही हजार दाण्यांचं वजन केलं तर तुम्हाला हजार दाण्यांमध्ये इथं आपल्या अडुसष्ट शून्य दोन आणि इतर वाणाचं किती वजन येणार ते आपण इथं जाणून घेऊया. आता इथं हे नाही ठेवलं का काटा?
हे होता इथं मोडलेले आणि किती ग्राम? चारशे बहात्तर.
वजन वजन काटा कुठे?
चारशे चारशे बावन्न ते हे पाचशे पंधरा आहे.
शेतकरी बंधूंनो, तर शेतकरी बंधूंनो आपण एन के अडुसष्ट शून्य दोन या वाणाचे आपण किती दाणे घेतलेले?
हजार.
हजार दाणे. आणि इतर वाणाचे आपण किती घेतलेले? हजार दाणे घेतलेले, बरोबर आहे. आता या हजार हजार दाण्यांचं जर बघितलं तर आपल्या कधी पण अगोदर आपण काय करूया, इतर वाणाचं वजन करूया. ठीक आहे, इतर वाणाचं वजन आलेलं आहे चारशे बावन्न आणि इतर वाणाचं किती, आपलं एन के अडुसष्ट शून्य दोन या वाणाचं किती आलं?
चारशे बावन्न. पाचशे पंधरा.
पाचशे पंधरा.
त्रेसष्ट ग्रॅम.
म्हणजे दोघांमध्ये हजार ग्राम मध्ये वजनाचा किती फरक येतोय?
त्रेसष्ट ग्रॅम.
त्रेसष्ट ग्रामचा. हे किती दाण्यांमध्ये?
हजार दाणे.
हजार दाण्यांमध्ये. जर आपण सरासरी जर एक विचार केला तर इथेच आपला एक ते दोन ते तीन क्विंटलचा उत्पन्नाचा फरक हा तुम्हाला दिसून येतोय. परंतु आपण बाकीचे जे वैशिष्ट्य आहेत ते पण आपण अगोदर जाणून घेऊया. त्याचबरोबर तुम्हाला इथं प्रात्यक्षिक म्हणून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही जर बघितलं तर एन के अडुसष्ट शून्य दोनचे आपण किती कंच टाकलेले आहेत?
दहा.
दहा. आणि इतर वाणाचे किती टाकलेले आहेत?
दहा.
दहा. कोणीही शेतकरी येऊन तुम्ही बघू शकता की दहा दहा कंच आहेत का नाही. कोणीतरी शेतकरी मध्ये यायचं, बघा तुम्ही आहेत का नाही, कोणी मोजा.
येऊन बघा, बघा तुम्ही बघा कोणतं आहे ते.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. आहे दहा दहा.
आता तुमच्या समोर हे जे दहा दहा कंच टाकलेले आहेत, तुम्ही जर बघितलं तर वजन जास्त कोणाचं आहे? आपल्या एन के अडुसष्ट शून्य दोन या वाणाचं.
अडुसष्ट शून्य दोन.
परंतु आपण याच्यातून समजा दोन कणीस जरी काढून घेतले, बरोबर आहे, तर आपली सरासरी ही येते. म्हणजे आपल्याला सगळ्यात महत्वाचं मार्केटमध्ये विकायला काय जायचंय? वजन.
वजन.
बऱ्याच शेतकऱ्यांचा एक समज काय असतो की साहेब आम्हाला मका चपटा पाहिजे, दाना हे पाहिजे ते पाहिजे, परंतु आपल्याला सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे?
वजन.
वजन. तर तुम्ही इथं बघू शकता की दोघी कणसांमध्ये किती फरक दिसतोय तुम्हाला, दोन कणसांचा. म्हणजे जे तुम्हाला आम्ही दाखवलं की जो साठ ग्रामचा फरक येतोय तो तुम्हाला इथं निदर्शनास आला आहे, बरोबर आहे, सगळे मान्य आहे सगळ्यांना.
बरोबर.
तर आता आपण एन के अडुसष्ट शून्य दोन या वाहनाचं जे दुसरं वैशिष्ट्य आहे ते आपण इथं जाणून घेऊया.
इथं पर्सेंटेज मध्ये पण सांगायचं, इथं उलट झालं तुम्ही.